नागठाणे इथं होणाऱ्या कृष्णाकाठ कन्यागत महापर्वकाळ सोहळ्याचा महाराष्ट्रातील सर्व भाविकांनी लाभ घ्यावा असं आवाहन संयोजकांनी केलं आहे. कन्यागत महापर्वकाळासाठी महाराष्ट्र राज्यातून असंख्य भाविक भक्तिभावानं उपस्थित राहतील. या सोहळ्यामध्ये आसपासचे कारखाने, अनेक पतसंस्था, संस्था, बँका, शाळा सहभागी होणार आहेत. तसंच पायाभूत सुविधा उभारणीचं काम गतीनं सुरू आहे. कराडपासून खिद्रापूरपर्यंत कृष्णाकाठ अवघ्या एकशे तीस ग्रामपंचायतींना निमंत्रणं देण्यात आली आहेत. तसंच धार्मिक, आध्यात्मिक, सांस्कृतिक व सामाजिक कार्यक्रमाचं आयोजनही यावेळी करण्यात आलं आहे.
कार्यक्रमामध्ये सकाळच्या सत्रात धार्मिक विधी आणि दुपारच्या सत्रात सामाजिक व सांस्कृतिक विधी असं ते पाच दिवसात स्वरूप असून याबरोबर पहिल्याच दिवशी महाराष्ट्र दर्शन, महाराष्ट्र संस्कृती दर्शन असा एक कार्यक्रम आयोजित करण्यात येणार असून त्यामध्ये पारंपरिक गीतं, पारंपरिक लोक लोककथा, त्याचबरोबर काही महिलांची गाणी, सणसमारंभाचे वैशिष्ट्याचे काही समारंभ असे स्वरूप साजरे होत असून मुलांचेही काही खेळ आणि आता लोक लोककला.